सकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि आम्ही आलो आहोत तीर्थक्षेत्र श्री रामेश्वर बाबा धांदरफळ बुद्रुक येथे. इथे 4:30 वाजल्यापासून काकड आरती चालू आहे, तुम्ही ऐकू शकता. आता आपण मंदिरात जाणार आहे आणि मंदिरातला व्ह्यू कसा आहे तो बघणार आहे. चला तर मग. आणि सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं, तुमचं खूप खूप स्वागत आहे Sharad Navgire Films या यूट्यूब चॅनलवर. मी छाया. परिसर आहे, आंब्याची झाडं आहेत आणि खूप जुनं मंदिर आहे. या मंदिराची अशी आख्यायिका आहे की हे इथे रामाने मुक्काम केला होता. राम ज्यावेळेस वनवासाला गेले होते सीतेसहित, हे धौम्य ऋषीचा आश्रम होतं.
सीतेसहित.
त्यामुळे
भव्य महाशिवरात्र उत्सव अखंड
27 तारखेला गुरुवारी शिवरात्र असल्या निमित्ताने इथे महामहोत्सव अखंड हरिनाम सप्ताह होतो आणि 6 दिवस कंटिन्यू वेगवेगळ्या महाराजांचे वेगवेगळे भजन कीर्तन ते चालू असतात. आणि विशेष म्हणजे दररोज सकाळी आणि संध्याकाळी इंदुरीकर महाराजांचेही कीर्तन इथे आयोजित केलेले आहे. आणि खूप सुंदर असा परिसर आहे. या परिसरामध्ये शांत वातावरण देखील आहे आणि तुम्ही बघू शकता खूप रोषणाई केलेली आहे आणि रोषणाईमुळे अजूनही भरगच्च असं मंदिराचा परिसर दिसतोय. हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. आपण मंदिरात जाऊया.
हा चल.
हा होमकुंड आहे आणि या होमकुंडामध्ये ज्यावेळेस काही नवीन कार्यक्रम असतो त्यावेळेस इथे होम हवन पण केलं जातं. आणि आता शिवरात्रीला पण खूप मोठं हवन इथे होणार आहे. हा हवन कुंड आहे.
विष्णूचा अवतार हो का?
हा.
विष्णू देवांचा अवतार आहे.
हा.
तुळशी पण अशी असते.
मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी पालखीचेही दर्शन होते आणि विशेष म्हणजे ही पालखी आमच्या आजोबांनी चालू केली होती. हे आमच्या घराण्याचा वारसा आहे ही पालखी. आणि बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं माझ्या वडिलांनी इथे सजावट केलेली आहे, अप्रतिम. आता आपण मंदिरात जातो.
गाडी आणून.
काकड आरती आत्ताच संपन्न झालेली आहे. सकाळचे 7 वाजलेले आहे आणि काकड आरती संपलेली आहे. तर आपण काकड आरतीचा आनंद उद्या घेऊया. आपण 6 दिवस कंटिन्यू इथे
थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. हे काकड आरती करतात सांग.
हा, हे काकड आरती करणारे सगळे भजनी मंडळी आहेत.
नाव विचार नाव.
तुमचं नाव बाबा?
रामकृष्ण ताबाजी आवारी.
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 आवारी. हे रोज सकाळचे 4:30 वाजता येऊन इथे काकड आरती करतात. रोज सकाळी खूप सारे लोक असतात, मी आज पाहिलेले, पण आता सगळे गेलेत ते बाकीचे, आता काही आहेत. तर कसं वाटतं, तुम्ही रोज सकाळी उठता?
हो, सकाळी.
रोज कंटिन्यू असतो काकडा इथे?
हा? हो, कंटिन्यू.
का फक्त असं शिवरात्री निमित्त नाही?
हा, शिवरात्री निमित्त. बाकी आहे
हा ना?
छोकरी काय तुमची?
हा.
किती शिकेल?
हा?
किती शिकेल?
तुम्ही
काय शिकली?
परत एकदा. हे सेवेकरी आहेत ट्रस्टचे सगळे. इथे काकड आरतीपासून ते येणाऱ्या प्रत्येक भाविकांची हे सेवा करतात. त्यांना गरम पाणीपासून त्यांना सगळ्या सुविधा पुरवल्या जातात. इथे ट्रस्ट आहे, इथे राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था केलेली असते.
थांबा 2 मिनिटं. हे बाई, मुलाखत देतो.
बरं, सतरंजी घ्या ना तुम्हाला खाली.
ही वीणा आहे आणि ही वीणा महाशिवरात्रीनिमित्त 7 दिवस कंटिन्यू न टेकवता चालवली जाते. वीणेचा आवाज. 7 दिवस कशी नाही टेकवत? म्हणजे प्रत्येक जण हे करतो का?
2-2 तासाचा पारा असतो. आता यांचे 2 तास झाले का पुढचे सेवेकरी येणार आणि मग ते सेवा देणार.
हा. हा. हा.
आणि असे 6 जणांची टीम असते.
कसं वाजवतं बघा.
गळ्यात घालायचे विना.
एक मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर माझ्या डाव्या हाताला मारुतीचं मंदिर आहे.
बरं त्याचं दक्षिणमुखी मंदिर आहे.
हा, दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, जागृत हनुमान देवस्थान आहे हे.
तू घे ना विना, विना घेऊन फोटो काढ ना.
जय श्रीराम.
नाही,
नाही
तसं काही नाही. असं नसतं महाराज. माऊली ज्याची नारदाची गादी आहे, नारदाला आपल्यासारख्याला काय हो माऊली, आपल्याला काय आपण प्रसिद्ध नाही व्हायचं, लक्षात घ्या.
नारद.
आणि हे महर्षी धौम्य ऋषी आहे, त्यांची इथं खूप सुंदर अशी मूर्ती आहे. पहिले हे आश्रम होतं, आता आपण बघूया.
अरे आपण काय परगावचे का? आपला जन्म इथे झाला आहे.
कसं लोक नाही आहे मामा, हा गादीला आपले माणसासारखं ते काम आहे.
हे मंदिर म्हणजे पहिले आश्रम होतं ना महाराजांचं हे?
तिथं आपण असं थांबा ना, ऐका ना.
या ठिकाणी धौम्य ऋषींचा आश्रम होता.
नाही नाही,
हा.
ज्यावेळेस प्रभू सीताराम, प्रभू राम लक्ष्मण पंचवटीला आले त्यावेळेस सीता मातेचं अपहरण झालं.
हा. हा.
तिचा शोध घेता घेता टाके, टाकरी, अगस्ती असे या ठिकाणी आले धौम्य ऋषींच्या आश्रमामध्ये.
हा.
आणि त्यावेळेस धौम्य ऋषींच्या आणि प्रभू रामांच्या हस्ते रामेश्वराची स्थापना झाली.
अरे वा, म्हणून रामेश्वर असं मंदिराला नाव
द्यायचं नाही मला.
हा, म्हणून रामेश्वर असं मंदिराला नाव दिलं आणि धौम्य म्हणून गावाला नाव पडलं धांदरफळ.
पडलं. अरे वा, छान आख्यान.
या ठिकाणी धौम्यांनी तपस्या केली आणि त्यानंतर त्यांनी प्रभू रामायण सांगितलं पांडवांना. हे पांडवांचे गुरु आहे धौम्य ऋषी.
पांडवांचे गुरु
हा, पुराणांमध्ये त्याचा उल्लेख आहे. धौम्य ऋषी कथा सांगत असे पांडवा रामकृष्ण.
रामकृष्ण.
हे सेवेकरी आहात, हे सेवेकरी आहात, हे दररोज सेवा करतात. सगळं काही पुजारी आहे ते, हे पुजारी आहेत, हे दररोज पूजा वगैरे करतात.
सारखं फोटो काढायचा का?
नाही नाही, काय व्हिडिओ झाला.
ओम नमः शिवाय. हे आहे रामेश्वर बाबाचं मंदिर. आतमध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर्तीचं दर्शन हे आरशातनंही होतं आणि समोर गेल्यानंतरही होतं.
हो, ती कॅमेरा खाली
ओम नमः शिवाय.
हरिओम नमः शिवाय. करा दर्शन करा.
याचा प्रवेशद्वार वेगळा आहे आणि बाहेर निघण्याचा मार्गही वेगळा आहे.
इथं सगळं काय?
ही नदी आहे प्रवरा रिव्हर. तर हे नदीच्या कडेलाच मंदिर आहे, रामेश्वर मंदिर म्हणून. आणि पलीकडेही गाव आहे आणि अलीकडेही गाव आहे. हे 2-3 गावांचं मिळून एक तीर्थक्षेत्र बनलेलं आहे रामेश्वर बाबा.
त्याला प्रवरा नदी म्हणतात आणि अमृत वाहिनी सुद्धा म्हणतात.
परिसर आहे रामेश्वर बाबाचा धांदरफळ बुद्रुक इथला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येईल तोपर्यंत वाट बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद.